विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. तर इथे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आता म्हणाल इडलीचा काय स्वयंपाक, तर झालं असं, सकाळी नाश्त्यासाठी केले होते आप्पे आणि जे आप्याचं बॅटर वाचलं त्याच्याच थोड्या इडल्या केलेल्या होत्या. आणि परत आता मुलीला इडलीच खायची होती. तिच्या तोंडाला थोडे फोळं आलेले आहे, त्यामुळे थोडं सध्या फिकं आणि कमी तिखटाचंच खाणं चालू आहे, त्याच्यामुळे काहीतरी असं पाहिजे. तर तिला आप्पे नाही पाहिजे होते, आप्पे कडक येतात बोलली, तर इडली कशी सॉफ्ट राहते म्हणून तिला इडली पाहिजे. तर आता त्याच बॅटरची मी इडल्या करणार आहे, जे की यामध्ये अजिबात उडदाची डाळ नाही आहे. 4 ते 5 प्रकारच्या मिक्स डाळी आणि थोडे तांदूळ. तर एकीकडे इडल्या ठेवलेल्या आहे, जास्त नाही, तिला 7-8 इडल्या पाहिजे होत्या, मग 2 साच्यामध्ये ठेवल्या आणि एका साईडला आप्पे, ते मी माझ्यासाठी करणार आहे आणि त्याचा पण एकच फेर करणार आहे. आणि बाकीचं जे बॅटर आहे ते संध्याकाळी, तर संध्याकाळी पण गरम गरम तिला करून देईल, कारण तिला सकाळी पण तेच घेतलं नाश्त्यामध्ये, दुपारी पण तेच पाहिजे आणि रात्री पण तेच. तर म्हटलं ठीक आहे. आणि 8 दिवसापासून तिचं जे सर्व फिकं फिकंच खाणं सुरू आहे, त्याच्यामुळे मग आता काहीतरी रोज वरण भात खाऊन तीही कंटाळली, खिचडी वगैरे. म्हटलं चला आज इडली किंवा आप्पे असं काही करून द्यायचं. आणि सोबतच शेंगदाण्याची चटणी केली, तर त्यामध्ये अजिबात मी मिरची वापरलेली नाही, अगदी फिक्या केलेल्या आहे, म्हणजे जेणेकरून ती खाईल. आणि नंतर आता दुपारी म्हटलं आता थोडं भाजी पोळी करायची, कारण वरण भात तर लावणार नाहीच आता, फारशा कोणाला भूक नाहीच आहे. तर थोडी मेथीची भाजी आणि चपाती. तर ही 5 ते 6 दिवसापासून आणलेली भाजी आहे गावावरून. आणि फ्रीजमध्ये तुम्ही कितीही म्हणा 8 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त वेळ भाजीपाला ठेवूच नये. आणि पालेभाज्या तर लवकरच सडतात, कॅरीबॅगमध्ये जरी ठेवल्या ना तरी त्या थोड्याशा ओलावा येतो आणि पिवळसर पडतात. तर तसेच काहीचे असे 1-2 पानं मला तसे दिसले, तर ते काढून घेतले. म्हटलं अजून जर 2 दिवस ठेवली तर जास्त खराब होईल. नंतर ते मागेच नळ होता मागच्या साईडला, मी ते धुवून आणली, कारण माती बऱ्यापैकी होती, 3-4 पाण्याने ते धुवून घेतली. घरात जर धुवायचं म्हटलं ना तर पाणी तर भरपूर लागतेच लागते, पण खाली पण इतकं पाणी पाणी होतं मग ते भरपूर, त्यापेक्षा म्हटलं तिकडनं मागच्या साईडनंच धुवून आणायचं. तर इकडे एकीकडे आप्पे होत आलेले आहे, इडल्या पण होत आलेल्या आहे. मेथी छान बारीक कट करून घेतली आणि आता यामध्ये मला पोपटीचे दाणे वापरायचे होते. तर 8 दिवस झाले पोपटीचे शेंगा आणलेल्या, तर मला वाटलं की ते फ्रीजमध्ये व्यवस्थित राहील डब्यामध्ये, पण बघितलं तर ते दाण्याला बुरशी आल्यासारखी वाटली मला, 2-3 दाणे, आणि खराब वाटलं, तर मग मी पूर्णच टाकून दिले, म्हटलं नाही ते टाकायचेच नाही. तर त्याऐवजी मग काल तुरीच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर त्याचे दाणे काढले, तर ते दाणे मी आता या भाजीमध्ये वापरणार आहे. नुसती मेथीची भाजी खाण्यापेक्षा तुरीचे दाणे टाकून जर केली ना तर छान लागते. आणि आता या साईडला आप्पे पण झालेले आहे. भाजी करायच्या आधी आता मी आप्प्याचा नाश्ता करणार आहे आणि मुलीला इडली देणार आहे. तिची पण आंघोळ झालेली आहे. आता जर तिने इडल्या खाल्ल्या तर डायरेक्ट ती संध्याकाळीच आता जेवण करणार. आणि हे दाणे मी सर्व टाकून दिले, खूप होते दाणे, पण मन तर इतकं दुखलं की इतके दाणे फेकायची इच्छा नव्हती, पण आता तिला बुरशी आल्यासारखी वाटलं, त्यामुळे असं वाटलं की नको ते खायला.
आणि आता असं वाटते की पूर्ण शेंगाचे दाणे काढायला पाहिजे नव्हते, पाहिजे तेवढ्याच शेंगाचे काढायला पाहिजे होते, बाकीच्या राहू द्यायच्या असत्या. पण ते असं होतं की त्या शेंगा पण मग सुकल्या जातात म्हणून ते काढले, पण ते फ्रीजमध्ये असूनसुद्धा खराब झाले. आणि होऊ शकते की रात्रीचा मी फ्रीज बंद ठेवते त्यामुळे पण झालं असेल. तर असो, त्यानंतर इथे आप्पे काढून घेतले आणि आता याचा नाश्ता करणार आहे. आणि इडली पण झालेली आहे, पण ते मी कुकरमध्येच राहू देते, म्हणजे गरम गरम ती सॉफ्ट राहते, छान मऊ राहते त्यामुळे. आणि त्यानंतर नाश्ता वगैरे केला. आता भाजी करायची होती, तर मेथीच्या भाजीमध्ये मी टमाटर जास्त टाकत असते आणि थोडं लसूण, याच्यामुळे छान चव येते. आता बरेच जण मेथीच्या भाजीमध्ये टमाटर वापरत नाही, त्याऐवजी लसूण आणि कांदा किंवा मिरची इतकंच वापरतात. पण टमाटर जर टाकलं ना तर भाजी जास्त कडवट पण वाटत नाही आणि चव पण छान येते. आणि त्यामध्ये तुरीचे जर दाणे टाकायचे म्हटलं ना तर शिजण्यासाठी तरी टोमॅटो टाकला तर त्याचं पाणी सुटते आणि शिजायला बऱ्यापैकी म्हणजे दाणे शिजतात, म्हणून मी टमाटर यामध्ये जास्त ॲड करते. आणि रोजच्या भाजीतही टाकत असते मेथीच्या नेहमी जी करते बिना दाण्याची तर, आणि दाणे टाकले तर थोडे टमाटर जास्त टाकत असते. तर अशा पद्धतीने टमाटर, कांदा, मिरची आणि लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे फोडणी द्यायची होती, तर कढईमध्ये जिरं, मोहरी, लसूण छान ब्राऊन होऊ दिलं. त्यानंतरच कांदा आणि मिरची ॲड केली आणि हे व्यवस्थित थोडं हलकंसं परतून घेणार, जास्त काही ब्राऊन होऊ देणार नाही. त्यानंतर लगेच यामध्ये टमाटर, तर टमाटर 2 घेतलेले आहे मोठे, म्हणजे बऱ्यापैकी दाणे लवकर शिजल्या जातील. आणि नंतर यामध्ये तुरीचे दाणे ॲड केले. आता तुरीच्या शेंगा जास्तीत जास्त 2-3 भाज्या खाऊ शकणार. आता थोडेसे जास्त भरल्यासारखे वाटतात आणि कोवळे वाटत नाही, तर ते खायची इच्छा पण होत नाही. तर त्यानंतर यामध्ये टमाटर ॲड केला आणि हा जो चॉपिंग बोर्ड आहे ना तर त्या दिवशी तो तुटला माझ्याच्यानी. त्यावर गूळ थोडंसं याच्यानी मी खलबत्ता म्हणतात, जसं की तो दगडी खलबत्ता आहे ना, तर त्या गोट्यानी थोडं ठेचलं तर ते पाटीच तुटली चॉपिंग बोर्डची. म्हटलं जाऊ दे आता नवीन आणून तेव्हा आणून. तर त्यानंतर इथे तुरीचे दाणे यामध्ये ॲड केले आणि आता तेलामध्ये 2 ते 3 मिनटं ते परतून घेणार आहे. नंतर मीठ, आणि मला मेथीच्या भाजीमध्ये मीठ थोडं जास्तच पाहिजे असतं, कारण टमाटर आहे ना तर तितकं मीठ शोषून घेतं. आणि अगदी किंचित हळद यामध्ये टाकलेली आहे. आणि आता मेथीची भाजी यामध्ये ॲड करणार आणि अगदी मंद आचेवर ते शिजू देणार. आणि फ्रीजमध्ये जास्त भाजीपाला असला ना तर काय करावं काय नाही सुचत नाही. आता हे करायचं की ते करायचं असं होतं. सकाळी मी विचार केला की ते पोपटीचे दाणे आणि वांगे याची भाजी करायची, सोबतच वांग्याचं भरीत करायचं. ते बाहेर काढून ठेवलं मी. नंतर बघितलं की मेथी आहे, म्हटलं मेथी वांगे तरी 2 दिवस राहतील, पण मेथी लवकर खराब होऊ शकते, म्हणून म्हटलं नाही आज मेथी करायची. परत चाकवताची भाजी आहे ती आता उद्या करणार. आणि संध्याकाळीची आता समजा ही भाजी केली ना तर हीच भाजी आता आम्हाला संध्याकाळी होईल, संध्याकाळी भाजी करण्याचं कामच नाही, म्हणून आता संध्याकाळी मग भाजी वापरताच येणार नाही. आणि काल बाहेरच जेवण होतं त्यामुळे काल पण स्वयंपाक केलाच नाही. झालं असं की एका कार्यक्रमामध्ये गेलो, जो की आमच्या पोथी पारायण होतं तिथे, तर जेवण तिथेच झालं आणि संध्याकाळी पण तिकडेच जेवण होतं. त्याच्यामुळे काल स्वयंपाक केलाच नाही, त्यामुळे मग भाजीपाला कसा तसाच राहतो. तर म्हटलं आज मेथी, उद्या चाकवताची भाजी करायची आणि वांगे आहे तर ते परवा करणार. सोबतच भरताचे वांगे पण आहे. आणि असंच होतं, गावावरून पण भाजीपाला आणलेला होता, परत इकडनं सासरवरून पण आणलेला होता. तर असा भाजीपाला खूप झालेला होता. आणि हिरव्या पालेभाज्या म्हटलं तर या लवकरच खराब होतात. फ्रीजमध्ये ठेवा किंवा कुठेही ठेवा, त्या होतातच. जास्तीत जास्त 3 ते 4 दिवस चांगल्या राहतात किंवा 5 दिवस. तर असो, त्यानंतर इथे भाजी वगैरे फोडणी दिली आणि आता चपात्या चपात्या काही नाही, 4-5 करायच्या होत्या. मी तर जास्त जेवणार नव्हती, मुलगी पण जेवणार नाही आणि माझे मिस्टर ते जेवण करतील, तर त्यांच्यापुरत्या करणार आहे. आणि वरण भात नाहीच आता, संध्याकाळी वरण भात करणार, तर संध्याकाळी चपात्या करणार नाही, म्हणजे संध्याकाळचं हलकं फुलकं बरं राहतं. वरण भात आणि ही मेथीची भाजी असं होऊन जाईल. आणि आज काही फारसा व्हिडिओ नाहीच केलेला आहे, फक्त किचनमधलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. झालं असं की सकाळी बाहेर गेली, त्याच्यामुळे मग सकाळचं शूट काही करण्यात आलेलं नाही. तिकडनं आल्यानंतर मग थोडा वेळच झाला, कामामध्ये वेळ गेला, तर त्याच्यामुळे राहून गेलं. सकाळी नाश्ता केला थोडाफार आणि नंतर बाहेर गेली. बाहेर म्हणजे होतं थोडं काम, जे की रेल्वे स्टेशनवर, तर ते काम करून आली. आणि नंतर मग म्हटलं चला दुपारच्या स्वयंपाकाचाच थोडासा व्हिडिओ दाखवूया. तर नंतर इथे चपात्या करायला घेतलेल्या आहे आणि चपात्या झाल्या की लगेच मग थोडंफार जेवण. जेवण तर जेवणाची तशी आता गरज नाही आहे, भूक लागलीच तर 3-4 वाजता एखादी चपाती खाल्ली तर खाल्ली. आणि मुलीला इडल्या दिल्या, तिने पण खाऊन घेतलेल्या आहे. आणि आता थोडी आहे चटणी, तर बघतेच, वाटलं तर अजून थोडी शेंगदाण्याची चटणी करून ठेवणार, म्हणजे संध्याकाळी तरी होऊन जाईल. आणि बॅटर अजून आहेच वाचलेलं, संध्याकाळचं कमीत कमी 2 कुकर तरी इडलीचे होतील असं वाटते मला. तर असो, तर अशा पद्धतीने आज छोटासा ब्लॉग केलेला आहे, फारसा काही मोठा केला नाही. आणि उद्या डेली टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि आता असं झालेलं आहे, मध्ये 3 दिवस मी काही व्हिडिओ टाकलेले नाही. आणि मग कसं होते की आपण रेग्युलर जर व्हिडिओ करत असलो तर मग आपल्याला पण इंटरेस्ट वाटते. मध्ये जर गॅप पडली ना तर मग थोडं दुर्लक्ष होते. आणि मध्येच 3 ते 4 दिवस मी टाकलेले नाही आणि नंतर व्हिडिओ टाकला तर 1-2 व्हिडिओ टाकले तर खूप कमी व्ह्यूज आले. आणि होतं असं नॉर्मल आहे, जर आपण रेग्युलर टाकत असलं तर पाहणाऱ्याला पण इंटरेस्ट वाटते आणि तेच जर गॅप पडली तर मग खूप कमी व्ह्यूज येतात. तर ठीक आहे, असो. त्यानंतर इकडे चपात्या वगैरे झालेल्या आहे आणि आज तेलाचे काही पराठे केले नाही, साध्याच चपात्या केलेल्या आहे, म्हणजे बिना तेलाच्या. जास्त करायच्या असल्या तर मग तेलाचे पराठे करते आणि कमी करायच्या असल्या तर मग साध्याच करत असते बिना तेलाच्या. तर सहसा आमच्याकडे साध्या चपात्या कोणी खात नाही, पराठेच पाहिजे असते. तर ठीक आहे, एखाद्या दिवशी मग असेही छान वाटतात. आणि मी तव्यावरच ते कापडाने छान शेकून घेते, गॅसवर शेकत नाही. तर अशा पद्धतीने दुपारचा स्वयंपाक झालेला आहे. त्यानंतर आता ओट्यावरून कपडा घ्यायचा आहे.
तर गॅस ओटा तर नाही म्हटलं, चपात्याही करा किंवा काहीही करा तरी खराब होतोच. पूर्ण स्वयंपाक करा किंवा थोडा जरी केला तरी गॅस ओट्यावर होतोच काही ना काही धूळ. तर धूळ म्हणजेच आपलं स्वयंपाकाचं जसं की भाजीपाला सांडतो किंवा पाणी, पीठ, तर हे सगळं क्लीन करून घेते, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित राहील आणि क्लीन ओटा असला तर आपल्यालाही बरं वाटतं. तर अशा पद्धतीने सगळे कामं आटोपलेली आहे. आता फक्त दुपारचं जेवण. तर त्याआधी इथून थोडं झाडू मारून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. चला मग, बाय बाय.